नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणार आहोत Hotel bhoiraj इथे. हे हॉटेल आहे बीड परळी रोड हुबळी फाटा येथे. आणि थोड्याच वेळात आपण आता तिथे जाऊन तिथली जे मच्छी आहे स्पेशल ती मच्छी खाणार आहोत. आणि मच्छी खाल्ल्याच्या नंतर तुम्हाला मी फीडबॅक देखील देतो आणि हॉटेल मालकाशी आपण चर्चा देखील करणार आहोत. तर चला निघूया आपण आता. तर नमस्कार मित्रांनो, मी खास पुण्यावरून लखन भाऊच्या इथे मच्छीची एक अडीच किलो मच्छी खाल्ल्याच्या नंतर एक हजार एक रुपये बक्षीस भेटतं, पण ती ऑफर बंद होती. माझ्यामुळं खास भाऊंनी आज ऑफर ठेवलेली आहे. तर थोड्याच वेळामध्ये आपण मच्छी खाऊ. जर मी अडीच किलो मच्छी खाल्ली तर मला एक हजार एक रुपये बक्षीस मिळेल आणि नाही खाल्ली जर मी लखन भाऊला एक हजार रुपये देणार.
तुम्ही मला हजार रुपये.
तर भेटूया थोड्याच वेळात. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की अडीच किलो पेक्षा जास्त मासा आहे थोडासा, तरी काय हरकत नाही, आपण तो संपवणार आहोत. आणि संपवल्याच्या नंतर एक हजार एक रुपये बक्षीस घरीच घेऊन जाणार आहोत.
शंभर टक्के.
आपण बी जिम करतो, <laughs> रोजचा डाएट आहे आपला. करा कट, चला आता लखन भाऊ.
पुऱ्या मार
जे निघतंय ते.
चांगले कट मारा.
मित्रांनो तर रव मासा आता कट होत आहे आणि थोड्याच वेळामध्ये कट झाल्याच्या नंतर अख्खा मासा फ्राय होणार आहे. अख्खा एवढा आतापर्यंत कधीच खाल्ला नाही बरं का लखन भाऊ मी.
कुठं जात?
काय आहे?
आपलं हे पीठ आहे ते मच्छी सनफ्लॉवर मसाला
मसाला,
सुहाना चटणी मसाला, रवी मसाला, अद्रक पेस्ट.
अद्रक पेस्ट.
तुम्ही पाहू शकता आता ही मच्छी फ्राय होण्यासाठी टाकली जाते. आज लखन भाऊ त्यांच्या हाताने टाकतात ते. एकदम सायलेंट, थोडा पलीकडे हा, दमान थोडा थोडा थोडा.
चला बसून घेते.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की अडीच किलो मच्छी आता रेडी झालेली. आता थोड्याच वेळामध्ये ही मच्छी मी संपवणार आहे. लखन भाऊ बी आहेत आता सोबतच, भेटूया आता आपण थोड्याच वेळात.
तर मित्रांनो, आपली पूर्णपणे अडीच किलो मच्छी एकदम रोस्ट कडक मध्ये झालेली. तर बघू आता भाई अडीच किलो मच्छी खातेत का कशी.
आता बघूया आपण नाही का, आपल्यासाठी हे फर्स्ट टाइम आहे. याच्या अगोदर मी कधी ट्राय नाही केलेली अशी ऑफर.
हा इकडे बघा, टाइम बघून घ्या, बरोबर एक वाजला, बरोबर एक वाजलेला आहे.
थांब थांब.
तर बरोबर अर्ध्या घंट्यामध्ये यांना अडीच किलो मच्छी खायची. तर करा चालू.
एक वाजले अर्ध्या तासात आता. चला मी स्टार्ट करतो आता. एक नंबर.
त्यांनी आल्याबरोबर मला म्हणलेलं आहे मी बी जिम करतो.
मच्छी मस्त फ्राय झाली. तुम्ही खाल्ली कधी अडीच? संपवली तुला भावने खाल्ली नाही, पण ऑफर देऊ देऊ खाऊ घालायले भाऊ.
खाल्ली असते मी, कारण की मच्छी दररोज खातो म्हणून त्या त्यामुळे मी खाऊ शकत नाही ते अडीच किलो.
तुम्हाला आवडते
मन पूर्ण भरलेलं आहे माझं.
पण खायला आवडते.
हो, मच्छी खायला
मी प्रॉपर डाएट करणारा माणूस आहे, जिम बिम करतो, पण व्हिडिओ काढायला आल्याच्या नंतर डाएट विसरून जातो. ड्रिंक करणारा जेवण पण नाही आणि ऑफर पण नाही.
आणि वापर पण.
बिना दहा रुपयात यायचं, जेवायचं. एकदा आपल्या हॉटेलचा पत्ता सांगा.
आपल्या हॉटेलचा पत्ता आहे बीड परळी हायवे, भोपळे फाटा, म्हणजे वडवणी आणि तेलगावच्या एकदम मध्यभागी.
अडीच किलोचं चॅलेंज घेतलंय, पण आता असं वाटतंय अडीच किलोचं चॅलेंज अंगलट येतंय का काय. तर मित्रांनो आपण पंधरा मिनिटं मच्छी खाल्ली. माझी एवढी कॅपॅसिटी नाही की मी अडीच किलो मच्छी खाईल. तर आपल्या एक किलोचाच पोट आहे, त्यामुळं आपण हार मानतोय. आता माझ्यासोबत माझे दोन तीन मित्र आलेले आहेत, आता त्या सर्वांसोबत ही मच्छी शेअर करतो आणि मग संपवतो, कारण आपले एकट्याची बस की बात बिलकुल नाही. आणि एवढी जास्त मच्छी मला तर जाणार नाही. काय माहिती भाऊ म्हणते वीस लोकांनी ऑफर संपवली होती, काय खाऊन आले ते काय माहिती ते एवढे.
संपली शंभर टक्के दहा ते पंधरा वीस जणांनी मच्छी खाल्ली अडीच किलो, पण भावाने काही अडीच किलो मच्छी नाही खाल्ली.
तर हार मानून घेतलेली आहे भावानं.
<laughs> मला बस, कारण मी आणखी जास्त जर खाल्ली
पण तरी पण बरं का, अवघ्या सतरा मिनिटांमध्ये त्यांनी सव्वा किलो एक किलो मच्छी खाल्ली, याचा अर्थ बरीच मच्छी खाल्लेली. तर काय करा आता तुम्ही तुमचे मित्र फॅमिली मच्छी खाऊन घे.
मच्छी खातो, पण कसं आहे माहिती आहे का, अं, जास्त जर मच्छी खाल्ली तर सहन नाही होणार. बस आपला कोटा संपलाय.
सर नाही
हे या तुम्ही ज्या खाऊ लागा भाऊला. आता ते पैसे किती भाऊ? एक हजार रुपये.
हा, एक हजार
एक हजार रुपये, एक हजार रुपये भाऊला दिलेत आपण. आता
एक हजार रुपये कंप्लीट त्यांनी दिलेले आहेत आपल्याला, शब्दाला मान ठेवलेले.
काय विषय नाही, शब्दाला मान नाही. भाऊने आपल्या शब्दाला मान ठेवला, आपल्यामुळं ऑफर चालू केली, आपल्याला एवढा वेळ दिला, त्यांचा खरंच आभार मानतो मी. आणि आता आपण ही मच्छी संपवू आणि मच्छी संपवल्याच्या नंतर थोडीफार आपण चर्चा करू. तर चला या. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की आम्ही चार लोकांमध्ये अडीच किलो मच्छी संपवलेली आहे आणि जेवणाची क्वालिटी खरंच चांगली आहे. रस्सा पण मागवला होता नंतर आम्ही, रस्स्याची पण क्वालिटी एक नंबर आहे. बाजरीची भाकर, छोटस हॉटेल आहे. तुम्ही जर नक्कीच बीड साईडला कधी येणार असाल तर शंभर टक्के विजिट करा. तर आपण आता थोड्या वेळामध्ये थोड्या वेळाने लखन भाऊला भेटू आणि व्हिडिओ आपण तिथे स्टॉप करू. तर चला भेटूया लखन भाऊला आणि थोडीशी चर्चा करू. तर मित्रांनो आताच आपलं जेवण झालंय. जसं की तुम्हाला सांगितलं जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे. अडीच किलो मच्छी एकट्याला तर काही संपले नाही, पण आम्ही चार मित्रांनी मच्छी संपवलेली आहे. आणि जर फ्युचर मध्ये लखन भाऊने ऑफर चालू केली आणि कोणी इच्छुक असतील बाबा ज्यांचा कोटा मोठा आहे ते खाऊ शकतात, तर भविष्यामध्ये भाऊने ऑफर चालू केल्याच्या नंतर तुम्ही नक्कीच इथे येऊन विजिट करा आणि हॉटेल भोईराजला भेट द्या. हॉटेलचा पत्ता आहे बीड परळी रोड, हुबळी फाटा. तर छोटंसंच हॉटेल आहे, खूप कष्टातून त्यांनी निर्माण केलं हे सगळं. आणि भाऊला नक्कीच तुम्ही पण सपोर्ट करा जसं मी केलाय. तर आजच्या व्हिडिओ मध्ये फक्त इतकंच होतं. तर आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. आतासाठी टाटा, बाय बाय.